माझं आवडतं गाणं आहे जब कोई बात बिगड़ जाए. जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा, न कोई है न कोई था ज़िंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा.
TV Maharashtra news channel याचबरोबर गृहलक्ष्मी प्युअर व्हेज आणि चंदू काका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये कर्तृत्ववान असं कार्य करणाऱ्या महिलांची मुलाखत आम्ही घेत आहोत आणि या मुलाखतींच्या माध्यमातून याचबरोबर टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज नेमक्या कोणत्या सखींच्या जीवन प्रवासाच्या माध्यमातून आपण भेट घेणार आहोत पाहूया.
नमस्कार, मी टी व्ही न्यूज महाराष्ट्र चॅनलकडून लोटस ब्युटी क्लिनिकची ओनर बोलते आहे. माझं जन्मगाव करमाळा, माझं बालपण तिथेच गेलेलं आहे. मी तिथे पाचवीपर्यंत होते. आमची खूप मोठी फॅमिली, माझे काका, माझे आजी आजोबा, आम्ही सगळे एकत्र राहत होतो. माझे मोठे पप्पा डॉक्टर होते आणि छोटा काका त्याचं ज्वेलरीचं शॉप आहे आणि माझे वडील श्री श्यामसुंदर सोनी हे डी सी सी बँकेत मॅनेजर होते. माझं शिक्षण पाचवी पाचवीपर्यंत तिथे झालेलं आहे. मग तिथे खूप माझ्या आठवणी, माझ्या लहानपणीच्या खूप आठवणी आहेत करमाळ्याला. पाचवीपर्यंत मी तिथेच होते. मग तिथून माझ्या वडिलांची ट्रान्सफर झालेली सोलापूरला. मग आम्ही सोलापूरला आलेलो. सोलापुरात माझ्या आईचं नाव च चंपा सोनी, ती गृहिणी आहे आणि मला तीन भाऊ आहेत. माझे तिन्ही भाऊ बँकेत आहेत. एक डी सी सी बँकेत आहे आणि बाकी सिद्धेश्वर बँकेत आहे. आणि माझ्या मोठ्या वहिनींचं नाव मोहिनी भाभी आहे, ज्या शे शेजारी बसलेल्या आहेत माझ्या. त्या माझ्यासोबत पार्लरमध्ये माझ्या ब बरोबर ते असतात. आणि दोन नंबर माझ्या पुष्पा भाभी, त्या आहेत, त्या ब्लाऊज डिझायनर आहेत. आणि जी तिसरी अंजू सोनी आहे ती इंडियन मॉडेल स्कूलला टीचर आहे. माझ्या शाळेचं नाव सिद्धेश्वर प्रशाला आहे आणि तिथे मी पाचवी ते दहावी होते. आणि माझं कॉलेज संगमेश्वर कॉलेज, तिथे मी एम एपर्यंत माझं डिग्री झालेली आहे. आणि दोन हजार दोनमध्ये माझं लग्न झालेलं आहे. माझ्या मामीच्या भावालाच, माझे मिस्टर जे आहे ते मामीचे भाऊच आहेत. मला दोन मुलं आहेत. माझे मिस्टर सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत. मला दोन मुलं आहेत. मुलगी माझी इंजिनियर आहे. मुलगा माझा बारावी सायन्सला आहे, पण त्याला मेन क्रिकेट, त्याचं क्रिकेटवर त्याचा फो फोकस आहे. मग तो बॉम्बेला असतो. ॲक्च्युली मला नववी आठवी नववीपासून मला ह्या फील्डमध्ये खूप इंटरेस्ट. मी तेव्हापासून मी एक डायरी बनवलेली होते. त्या डायरीमध्ये मी सगळ्या छोट्या छोट्या टिप्स लिहित होत्या, ब्युटी टिप्स लिहित होते. पण मला माहीत नव्हतं मी ह्याच फील्डमध्ये मी जाणार आहे. आणि नंतर माझं दोन हजार दोनमध्ये लग्न झालं, मुलं झाली, पण मला ॲक्च्युली मी नंतर माझ्या मिस्टरांनी मला मोठे मोठे कोर्स करायला पण पाठवले बाहेरगावी. पण नंतर मुलं छोटी असल्यामुळे मला खूप प्रॉब्लेम आला पार्लर चालवण्यासाठी. मग पण माझे नणंद, माझे सासू सासऱ्यांनी मला खूप सपोर्ट केला, खूप सपोर्ट केला. त्यांच्यामुळं आज माझं पार्लर आहे. माझ्या मिस्टरांनी पण मला खूप सपोर्ट केलेला आहे ह्या गोष्टीला. त्यांच्यामुळेच मी आज इथं उभी आहे. माझा मुलगा आर्यन सोनी हा आता बारावीला आहे, बारावी सायन्सला आहे. तो त्याला मेन क्रिकेट खूप आवडतं म्हणून तो क्रिकेटमध्ये फोकस करतो आहे. तो बॉम्बेला असतो. आणि माझी मुलगी रिशिता सोनी जी इंजिनियर आहे आता, ती आता पुण्याला आहे. माझं आवडतं मराठी चित्रपट अशी बनवा बनवी आहे, हम आपके कौन आहे, मैंने प्यार किया है, अजून भर बरेच काही आहेत नवीन नवीन पिक्चर भरपूर अजून मला आवडतात. आणि आवडता हिरो माझा अशोक सराफ आहे, लक्ष्मीकांत बेर्डे आहे, अक्षय कुमार आहे, आमिर खान आहे, कार्तिक आर्यन आहे. आणि मला मला माझं आवडतं पर्यटन स्थळ गँगटॉक आहे, जे सिक्कीमला आहे. महाबळेश्वरला जायला पण मला आवडतं. आणि खूप ठिकाणी मंदिरला जायला पण मला आवडतं. राजस्थान, बालाजी ही ह्या ठिकाणी पण मी वर्षातनं एकदा आमची फॅमिली ट्रिप असतेच. माझा आवडता दागिना मंगळसूत्र आहे. मंगळसूत्रामध्ये बहुत खूप अशा व्हरायटी आहेत, त्या मला घालायला आवडेल. रिंग आहे आणि कोल्हापुरी साज म्हणतो ते पण आहे. आणि माझं आवडतं नातं, आवडतं नातं भरपूर आहे. माझं आईचं, माझ्या वडिलांचं, माझ्या मिस्टरांबरोबर, माझ्या मुलांबरोबर. पण सगळ्यात मला एक नातं मला खूप आवडतं ते म्हणजे माझं आणि माझ्या भाभींचं. त्या माझ्या मोठ्या भाभी आहेत, त्यांची त्यांचं नातं माझं नातं खूप वेगळं आहे, जगावेगळं आहे मैत्रीचं. त्या भाभी कम आणि माझ्या मैत्रीण खूप जास्त आहेत. माझं आवडतं गाणं आहे जब कोई बात बिगड़ जाए. जब कोई बात बिघड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा, न कोई है न कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा. स्कूल स्कूल फ्रेंड माझे खूप आहेत. त्यातली एक आहे जी खूप खास आहे माझी, सुनीता शेजवाल. ती आत्तासुद्धा माझ्याशी, आमच्या दोघांचं खूप कॉन्टॅक्ट आहे. आम्ही अजूनही दोघी खूप खास मैत्रिणी आहोत. आणि स्कूलमध्ये अजून भरपूर आहे, वनिता आहे, संगीता आहे, चंदाराणी आहे, मीना आहे, अर्चना गिराम, पूनम कांबळे. परत कॉलेजच्या फ्रेंड माझ्या सुजाता डोले आहे, सुनीता रा रोटे आहे आणि भरपूर पूनम कांबळे, भरपूर भरपूर आहेत. आणि ह्या ब्युटिशियन फील्डमध्ये माझा खूप मोठा ग्रुप आहे. त्यातली एक आरती अरगडे आहे, ती पण माझी खूप छान फ्रेंड आहे. हां, हॅलो राजू भैया, मी ॲक्च्युली म महाराष्ट्र टी व्ही न्यूज चॅनलच्या माध्यमातून बोलते आहे. त्यांचं असं स्टेटमेंट होतं की म तुम्ही तुमच्या आवडत्या व्यक्तीशी मनातल्या भावना व्यक्त करायच्या आहेत. तर मला असं बोलायचं आहे की मला तू आत्तापर्यंत खूप सपोर्ट केलेला आहे एक वडिलांसारखं. वडील नसतानाही तू मा तुझा हात माझ्या डोक्यावर होता, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. मी तुझे खूप आभार मानते.
माझं नाव मोहिनी राजेश सोनी आहे. मी राहणार सोलापूरची. माझं जन्मगाव मध्य प्रदेशमध्ये पेटलावद म्हणून आहे. माझं बालपण पूर्ण परभणीजवळ माझ्या आजोबाजवळ गेलं आहे. आम्ही शिक्षण माझं तिथं झालेलं आहे. माझं आवडतं चित्रपट हम आपके है कौन, मैंने प्यार किया आणि ड्रीम गर्ल. माझा आवडता हिरो अमिताभ बच्चन आहे. माझं आवडतं गाणं आहे जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभम.
अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकी वल्लभं. कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं.
अन कहता है भगवान आते नहीं, मीरा के जैसे बुलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभम.
अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकी वल्लभं. कौन कहते हैं भगवान खाते नहीं.
कोण कहते है भगवान खाते नहीं. मला म्हणजे माझं लहान वयातच लग्न झालं होतं. माझी बेस्ट फ्रेंड, मैत्रीण किंवा कोणतंही नासू द्या, माझी नणंदच आहे. मा कारण त्यांचं आणि माझं नातं मैत्रिणीपेक्षा खूप खूप मोठं आहे. आयुष्यामध्ये मला कोणतंही प्रॉब्लेम आलं, माझ्या पाठीशी सतत उभं राहतात. म्हणून मला कधी कोणत्या मैत्रिणीची गरज भासली नाही. मैत्रीण म्हणा किंवा बहीण म्हणा किंवा जे पण प्रेम आहे ते सगळं यांच्याकडून भेटलेलं आहे मला. माझ्या मिस्टरांचं नाव राजेश सोनी आहे. डी सी सी बँकेत जॉबला आहे ते. मला तीन मुली आहेत. माझी मोठी मुलगी इंजिनियर आहे, ती आता जॉब करते. दुसरी मुलगी आहे, मोठी मुलगी आहे अदिती आणि दुसरी मुलगी आहे अक्षता, ती सी एस झालेली आहे, ती आता जॉब करते तीसुद्धा. आणि तिसरी मुलगी आहे ती आता सध्या बारावीला आहे. माझं आवडतं पर्यस म्हणजे स्थळ म्हणजे तर मला तीर्थस्थान खूप आवडतात जास्त करून फिरायला. मला अमरकंटक म्हणा किंवा ओंकारेश्वर, उज्जैन ह्या स्थ तिथं जायला मला खूप आवडतं. मी बालाजीला सुरका सुद्धा वर्षातून एकदा जाते, कारण तिथलचं जे वातावरण आहे ते खूप छान वाटतं. आणि आमचं कुलदैवत आहे ओसिया राजस्थानमध्ये. आम्ही तिथं वर्षातून एकदा फिरायला जातो, कारण तिथलचा पोशाख, तिथलचं खाणंपिणं इतकं छान असतं की आम्हाला खूप आवडतं. तिथलची दालबाटी, गट्ट्याची भाजी ही खूप फेमस आहे. म्हणून तिकडचे मला जे आहेत ते पदार्थ किंवा वातावरण तिकडचं भयानक आवडतं आहे.